नमस्कार, आपण पाहत आहात RG live news. Pachora तालुक्यातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपरी खुर्द येथील सालाबादाप्रमाणे चैत्रशुद्ध द्वितीय निमित्ताने स्वामी जयंती सोहळा उत्साहात संपन्न झाला. सकाळी 8 वाजता भूपाळी आरतीनंतर पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रापासून ते संपूर्ण गावामध्ये महाराजांची पालखी वाजत गाजत वाद्यांच्या गजरात पावल्या घेत डोक्यावरती माता भगिनींच्या कळस, तुळस, भगवे झेंडे, भगवे फेटे लावून सर्व गावकऱ्यांनी पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राजवळ मंडपात महाराजांची आरती करण्यात आली. आरतीनंतर मार्गदर्शकांचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये कडेवडगाव येथील संदीप पाटील, संजय पाटील यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळेस पाचोरा येथील गायकवाड आप्पा, संजय पाटील, पत्रकार गजानन भाऊ लादे, पत्रकार बालचंद राजपूत, कडेवडगाव येथील अतुल पाटील, गौरव पाटील, विकास पाटील, वाडी येथील अभिषेक पाटील, निंबोरीचे सागर पाटील, सातगाव डोंगरी येथील नामदेव पवार, पिंपळगाव हरेश्वर येथील गरुड आप्पा व गजानन तेली, शिंदाड येथील प्रशांत पाटील, प्रकाश बोरसे आप्पा व गावकरी सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपरी खुर्द येथील प्रतिनिधी प्रमोद पाटील सरांनी केले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी.
वास्तुशास्त्र, शेतीशास्त्र, ज्योतिषशास्त्र, त्यानंतर आपल्या सर्व मानवजातीच्या समस्या आहेत त्यावरती आपल्याला मार्गदर्शन करण्याचं काम स्वामी समर्थ सेवा केंद्रात केलं जातं. आणि म्हणून गाव तेथे केंद्र, घर तेथे सेवेकरी गुरुमाऊलींची संकल्पना काय आहे? कारण आपले धर्म संस्कृती टिकून राहावी. गुरुमाऊलींचं ब्रीद वाक्य आहे, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच हे राष्ट्र टिकेल. आणि म्हणून योग्य काळी योग्य वेळी मुलावरती संस्कार होणं काळाची गरज आहे, नाहीतर आपलेच मुलं आपल्याला वागवतील याची शाश्वती राहिली नाही जगामध्ये.
मुलं वाम मार्गाला चालले, मोबाईलचा अतिवापर, टीव्हीचा अतिवापर, या जे तांत्रिक त्या उपकरणे त्याचा अतिवापर झाल्यामुळे कधी कधी पिढी जी आहे ती वाम मार्गाला जाताना दिसत आहे. कुठेतरी कुसंस्कार, वाईट संस्कार त्यांच्यावर पडत आहे. आणि म्हणून गुरुमाऊली म्हणतात की जे मुलं जर या ठिकाणी केंद्रामध्ये आले, त्यांच्यावरती आध्यात्मिक संस्कार झाले तर ते कधीही वाईट मार्गाला जात नाही, वाम मार्गाला जात नाही. ते जर सेवा करायला लागले तर खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये चांगली बुद्धी तयार होते, सद्बुद्धी तयार होते, ते व्यसनाधीन होत नाही, आई वडिलांशी कधी त्या ठिकाणी वाईट वागत नाही. आणि म्हणून त्यासाठी वृद्धाश्रम मुक्त भारत ही स्वामी समर्थ सेवा केंद्राची संकल्पना आहे की प्रत्येक मुलाने आपल्या आई वडिलांना वागवलंच पाहिजे. आज तुम्ही बघा, बऱ्याचशा ठिकाणी सिटीमध्ये तर तुम्हाला फार वाईट परिस्थिती, पण खेड्यामध्ये सुद्धा बरेचसे मुलं लग्न झाल्यानंतर आई वडिलांना वेगळं वागवतात, आई वडिलांना कुठेतरी गोट्यात ठेवतात, आई वडिलांना कधी त्यांना खर्चाला पैसे देत नाही. ही मोठी शोकांतिका आहे आणि हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर त्या